राम राम मंडळी. तर आज मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. ही सगळी साफसफाई चालली आहे आणि ही सगळी साफसफाई आमचा आजचा बड्डे बॉय करतोय बघा. वाढदिवस आहे ह्या माणसाचा. 10 वाजलेत आणि हे माणूस बघा काय करतोय, तर सगळा कचरा जाळतोय रानातला. असा बड्डे बॉय कुठं असतो का सांगा बरं. तर मंडळी, असं असतंय बघा शेतकऱ्याचं आयुष्य. आज वाढदिवस असताना या माणसानं चवळीची लागण काढली आहे. आता म्हणाय बी काही आहे ना, बड्डे बॉयचं तर ऐकलं पाहिजे. मग काय, रान साफ केलं आणि रान साफ केल्यावर मग बायका बोलावल्या आणि चवळीची लागण करायचं काम काढलं. त्याच्या आधी ड्रीप अंथरून घेतलं. मग हे असंच बघा आमचा बड्डे सेलिब्रेट झाला. गपचिप इथं आपलं काम सांगेल ते ऐकलं.
चला.
चला.
चवळी. चवळीच्या शेंगासारखी चला.
चला चला. पपईच्या रानात ड्रीप अंथरायचं काम चालू आहे आणि मस्त पाऊस पडून गेलाय. आणि हे बघा, पायात चप्पल नाहीये, चिखलात काम चाललंय. मस्त मध्ये लहानपणीचे दिवस आठवतात, चिखलात उड्या मारलेले. हो, भारी वाटतं चिखलात नाचताना. ड्रीप अंथरून झालं की मग नंतर चवळी लावायची, चवळी. नुकताच पाऊस पडून गेलाय तरी सुद्धा गरम जबरदस्त होतोय. कुठली ओळ? अरा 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 अरा, इकडे जायचंय. रानात काम करतो आम्ही तरी माणसांना असं वाटतं की शोसाठी काम करते. ट्राय, खरंच रानात काम करते मी. माझ्या मैत्रिणी खूप चेष्टा करतात, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. अशी मी ड्रीप ओढत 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 चाललेलं आहे माझं काम. पायात चप्पल नाही. मजा वाटते पण असं काम करताना भारी वाटतं. लहानपणीचे दिवस आठवतात, चिखलात उड्या मारलेले. हा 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 हा. कंटाळा आला आता करायचं. Happy birthday to you. दिवसभर रानात काम करून बघा जीव पार कटाळला होता, पण घरच्यांनी असं झॅक नियोजन केलं होतं का नाही बड्डे सेलिब्रेशनचं, की सगळा कटाळाच निघून गेला बघा. आणि मग आमचा दिवस कसा मस्त मजेत गेला.